विट्यात ST महामंडळाचा संप, कामगार आक्रमक. विटा बसस्थानकामध्ये दिनांक 3 सप्टेंबर 2024 पासून ST कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केले आहे. तसेच कालपासून संपूर्ण महाराष्ट्रभर ST कर्मचाऱ्यांचे पडसाद आपल्याला उमटलेले दिसतात. विटा बसस्थानकात ST कर्मचाऱ्यांनी आजपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर ST कर्मचाऱ्यांचे समर्थन दिसून आले आहे आणि आंदोलन अनेक ठिकाणी प्रभाव पाडत आहे. या आंदोलनामुळे प्रवाशांना आणि विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. अनेक ठिकाणी बस सेवा बंद असल्यामुळे सार्वजनिक वाहतुकीला मोठा फटका बसला आहे. युवा प्रारंभ न्यूजच्या आढाव्यात स्थानिक लोकांनी आणि प्रवाशांनी विविध प्रतिक्रिया दिल्या आहेत. काही लोक या आंदोलनास समर्थन देत आहेत, तर काही लोक त्यांच्या प्रवासाच्या समस्येमध्ये चिंतित आहेत. आमच्या युवा प्रारंभ न्यूजने घेतलेला आढावा पुढीलप्रमाणे.
कामगार एकजुटीचा बघता काय, बघता काय.
शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन, शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन, शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन.
सप्टेंबर, काल 3 सप्टेंबरपासून धरणे आंदोलन विटाआगारामध्ये चालू झालेलं आहे आणि कामगारांची एकच मागणी आहे की सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन आम्हाला मिळावा, सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला वेतन मिळावा. नंतर दवाखान्याची जी काही बिलं असतील ते कॅशलेस व्हावं, तसेच ज्या जाचक अटी आहेत त्या अटी कमी व्हाव्या, कामगारांना योग्य न्याय मिळावा. आज कामगार आमचा तुटपुंजी पगारावर जीवन आपलं जगत आहे. मुलामुलींचं शिक्षण मुलांना घेता येत नाही, कुठेतरी कर्जबाजारी होऊन आपलं शिक्षण, आपल्या मुलामुलींचं शिक्षण पूर्ण करत आहे आणि ह्या कर्ज बाजारामध्ये बुडून त्यांची आयुष्यभराची नोकरी संपत आहे. आणि नोकरी संपल्यानंतर सुद्धा 2000 आणि 3000 पेन्शन, त्याच्यामध्ये तेलाचा डबासुद्धा साधा येत नाही साहेब. याच्यासाठी आज आम्ही काय म्हणतो की शासनानं आम्हाला सरकारी वेतनाप्रमाणे वेतन चालू करावं, हीच आमची मागणी आहे आणि ही मागणी सरकारनं पूर्ण करावी. आणि आज सरकारपुढं अनेक प्रश्न आहेत, आम्ही मान्य करतो, पण त्या प्रश्नातून ST कर्मचाऱ्यासुद्धा प्रश्न त्यांनी जीवानं भावानं सोडवून आम्हाला योग्य न्याय मिळावा, हीच आमची विनंती आहे.
संयुक्त कृती समितीच्या निर्णयानं आम्ही सर्व समितीचे सदस्य राज्यभर कामगार आंदोलनासाठी काल दिनांक 3 तारखेपासून सर्व कर्मचारी उतरलेले आहेत आंदोलनात. आमच्या रास्त मागण्यामध्ये आम्हाला आमचं वेतन हे शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे मिळालं पाहिजे. आमच्या पेंडिंग जी महागाई आहेत किंवा जी देणे आहेत 2016पासूनची, ती आम्हाला शासनानं गेल्या अनेक मिटिंग लागून सुद्धा त्यांनी देतो असं सांगून ते मिळाले नाही, ती देणी द्यावीत. इथून पुढं आम्हाला जे वेतन मिळणार आहे ते शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला महागाई भत्ते असू देत, घरभाडं असू देत किंवा वाढीव आम्हाला जे वेतन होणार आहे ते शासकीय कर्मचाऱ्यांना मिळावं अशा आमच्या मागणी आहेत. किंवा जे आता नवीन परिपत्रक आलेलं आहे चालक वाहकांचं जे परिपत्रक, ते जाचक परिपत्रक आहे, ते परिपत्रक रद्द व्हावं अशी आमची मागणी आहे. या संदर्भात आम्ही कालपासून राज्यभर म्हणजे आंदोलनाला लोक बसलेले आहेत आणि आजचा दुसरा दिवस आहे आंदोलनाचा. वास्तविक मुख्यमंत्र्यांशी आमची काल चर्चा झालेली आहे. त्यांनी आज संध्याकाळपर्यंत मिटिंग 7 वाजता आम्हाला लावलेली आहे चर्चेची. त्यामध्ये योग्य तो निर्णय हो, आम्हाला वेतनवाढ द्यावी अशी आमची मागणी आहे.
भिकोडी रूटला ना, भिकोडी बुद्रुक त्या रूटला ना सकाळी यायला फक्त बस आहे आणि जायला जाताना म्हणजे मुलासनी पण आणि मुलींना पण म्हणा दुसऱ्या बसेस आहेत, पण त्या पण येतील न येतील ते नाही माहिती. पण वेजेगावमधून दुसऱ्या आल्या तर वेजेगावमधून चालत जायला लागतं आणि नाही तिथून 5 किलोमीटर आहे गाव आमचं.
चालत जायला लागते वेजगाव.
आणि इथून आता जर असेल त्या बस असतील तरी पण चालेल, पण त्या पण बस नाहीत. भिकोडीला एक म्हणजे जायला जाण्यासाठी एक बस पाहिजे. 12, 12:30, 12:30ची बस आहे ती चालू करा.